राहुरी तालुक्यातील कणगर परिसरात घरात एकटीच असलेल्या 22 वर्षीय अपंग युवतीवर अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली असून या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपंग युवतीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. याबाबत पीडित मुलीच्या चुलतीने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडित 22 वर्षीय अपंग व मतिमंद मुलगी ही 15 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान घरात एकटी असताना अजय संजय दिवे, राहणार कणगर, तालुका राहुरी याने अपंग मतिमंद असल्याचा फायदा घेऊन तिच्या घरात घुसून दरवाजा बंद करून शारीरिक अत्याचार केला. दरम्यान पीडित अपंग मुलीने सदरचा धक्कादायक प्रकार हा तिच्या चुलतीला सांगितला असता तिने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन याबाबत फिर्याद दिली आहे. सदर फिर्यादीवरून अजय संजय दिवे, राहणार कणगर, तालुका राहुरी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार हे करत आहेत. अपंग असल्याचा फायदा घेऊन युवतीवर भर दिवसा अत्याचार केल्याने विविध सामाजिक संघटनांनी या घटनेबद्दल संताप व्यक्त करून आरोपीस कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.